विदर्भात सुप्रसिद्ध असणारा शेंदुर्जनाघाट येथील पोळा बाजार आता भरलेला आहे. पोळ्याच्या अगोदरल्या दिवशी या पोळ्या बाजाराची सुरुवात होत असते आणि सलग दोन दिवस हा पोळा बाजार चालत असतो. विदर्भातील सुप्रसिद्ध बाजार असल्यामुळे पंचक्रोशीतील जे नागरिक आहे या बाजारामध्ये खरेदी करण्यासाठी येत असतात. दैनंदिन जीवनातील अनेक वस्तू, लाकडी वस्तूने जी ही बाजारपेठ आहे ही विशेष आकर्षण आहे. आणि या पोळ्याबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत स्थानिक पत्रकार तुषार बोवकर्ते आहेत. काय सांगणार, या पोळ्या बाजाराचा इतिहास कसा आहे, केव्हापासून हा पोळा बाजार भरत असतो आणि याची परंपरा कशी आहे?
बऱ्याच वर्षाची ही परंपरा आहे आणि आम्ही खूप लहान होतो तेव्हापासून हा पोळा बाजार पाहत आलेलो आहोत. आणि या बाजाराचं विशेष म्हणजे असं आहे की या बाजारपेठेत प्रत्येक म्हणजे लायण्यापासून तर मोठ्यापर्यंत प्रत्येकांसाठी वस्तू उपलब्ध आहे. आणि मुख्य बाजारपेठ म्हणून ही पा आधीपासूनच लाकडी बाजारपेठ म्हणून शेगाट नगरीतील प्रसिद्ध आहे. अखंड लाकडापासून तयार केलेला बैल घेण्यासाठी इतर जिल्ह्यातील लोकसुद्धा या बाजारपेठेत येताना दिसून येत आहे. त्यामुळं या बाजारपेठेचं जे स्वरूप आहे ते मोठ्या प्रमाणात वाढताना दिसून आहे. आधी हा बाजार दीड दिवसाचा भरत होता, म्हणजे आदल्या दिवशी
माऊली I Mitra optical. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नंबरचे चष्मे व सन गॉगल मिळेल. आमचा पत्ता यावलकर पेट्रोल पंप समोर, वरुड.
पोळ्याच्या आदल्या दिवशी म्हणजे खानमर्दनच्या दिवशी व्यापारी मोठ्या प्रमाणात इतर जिल्ह्यातून येत होते आणि इतर जिल्ह्यातून जेव्हा येत होते तेव्हा ते त्यांची प्रतिष्ठाने वगैरे लावण्यास सुरुवात करत होते. परंतु आता प्रतिष्ठाने इतकी वाढली आहे या बाजारपेठेत की त्यांना असं वाटते की या बाजारपेठेत आदल्या दिवशी जायला जागा राहणार नाही, म्हणून ते त्यांच त्याच्याही आदल्या दिवशी या बाजारपेठेत येतात आणि म्हणून दीड दिवसाची बाजारपेठ ही आता तीन दिवसावर गेली आहे.
अच्छा,
त्यामुळं या बाजारपेठेला एक रुद्ररूप धारण झालं आहे. आणि या आता तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे नागरिकांनी गर्दी केली आहे. आणि खास करून यावर्षी जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे महिलांसाठी जे महाराष्ट्र सरकारने लागू केली आहे त्याचा या महिलांमध्ये कुठेतरी बाजारपेठेत मोठा प्रतिसाद दिसून येत आहे.
लागू झाली. हा,
हे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेताना या बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात खरेदी सुरू आहे आणि त्यांच्यासाठी निरनिराळ्या वस्तू, गृह उपयोगी वस्तू किंवा गृह सजावटीच्या वस्तू या बाजारपेठेचं मुख्य आकर्षण ठरत आहे.
त्या पैशातून खरेदी सुरू आहे. हा, बरं, शेगाटचा एक नागरिक म्हणून एक अभिमान वाटतो का पंचक्रोशीतील नागरिक आपल्या या गावामध्ये येत आहे?
बिलकुल, कारण अशी बाजारपेठ आमच्या तालुक्यात तर सोडा, अख्ख्या विदर्भातही कुठं आहे नाही आणि हीच नावलौकिक बाजारपेठ या शेघाटचं नावलौकिक करणारी बाजारपेठ असल्यामुळं नक्कीच अभिमान वाटतो.
आपल्यासोबत अनेक नागरिक आहे या बाजारामध्ये खरेदी करत असताना, त्यांच्यासोबत देखील आपण बातचीत करणार आहोत. मात्र पोळ्याच्या अगोदरल्या दिवशी या बाजाराची सुरुवात होत असते. आता तीन दिवस हा पोळा बाजार भरत असतो. विदर्भातील सुप्रसिद्ध पोळा बाजार म्हणून याची ओळख आहे. या बाजूने जर बघितलं तर या बाजूने देखील विविध दुकाने आहेत आपल्यासोबत आणि विशेषतः सर्व धर्मीय समाजातील नागरिक या पोळ्यामध्ये या बाजारामध्ये खरेदीसाठी येत असतात. कहाँ से आए हो?
मैं शेंदुर्जना घाट के है.
क्या बताएंगे, आपके शेंदुर्जना घाट नगरी में इतना अच्छा बाजार भरता है?
बहुत बेहतरीन भरता है. यहाँ पे हर साल हर समाज के लोग बहुत हर्ष उल्लास के साथ ये पोले का त्यौहार मनाते हैं. दो दिन बहुत ज़्यादा नागपुर, अमरावती सभी तरफ की दुकानें यहाँ आती है. और एक विशेष खास खास बात ये पोले की है कि यहाँ जितने भी दुकानें, जितने भी सामान आते हैं, सभी खरीदी में बिक जाते हैं.
हाँ,
दुकानदारों को भी उतनी ही खुशी होती है जितना यहाँ के लोगों को खरीदने में खुशी मिलती है.
खुशी मिलती है. आ, क्या बताएंगे, एक शेघाट के नागरिक हो आप, आ, इस बाजार का जो पहले रूप था वो अभी बढ़ता जा रहा है कि कम होता जा रहा है?
ये पोला जैसे जैसे वर्ष के गुजर रहा है, मैं यहाँ पर गांव में अड़तीस साल से हूँ, मैं ये देखते आया कि हर दर साल दर हर साल ये पोले में दुकानों की तादाद, लोगों के लोगों का इंटरेस्ट बढ़।
त्यांची गर्दी आहे. ताई, कुठून आल्यात?
आम्ही आमला विश्वेश्वरवरून.
हा, काय काय खरेदी केला या बाजारात आतापर्यंत?
आतापर्यंत आम्ही खूप सारं.
हा, खूप सारं केलं. दरवर्षी येत असता?
नाही, पहिलंच वर्ष आहे.
पहिल्याच वर्षी आले. लाडकी बहीणचे पैसे आलेले आहेत, त्याच्यातून खरेदी करणार आहात का?
नाही, मला लाडकी बहीण योजना नाही मिळत.
मिळणार नाही. आपल्यासोबत अनेक महिला आहेत, त्यांच्यासोबत देखील आपण बातचीत करणार आहोत. आणि ज्या विशेषतः या पोळ्या बाजारामध्ये महिलांची गर्दी आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसते आहे, कदाचित लाडकी बहीण योजनेच्या पैशाचा लाभ घेण्यासाठी देखील या महिला खरेदी करण्यासाठी आल्या असतील. अनेक महिला आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. काही नागरिक आहेत, कुठून आलेत?
रोशनखेडा.
दरवर्षी येत असता?
नाही, पहिल्यांदा आलो.
कुठून आले काका?
हिवरमठ.
हा, कुठे येते गाव?
हिवरमठ, हिवरमठ. हे नरखेड तहसीलमध्ये.
बापरे, एवढ्या दुरून इथे येत असता?
म्हणजे कारंजा लाड, हे कारंजा आहे का ना, घाडगे कारंजा, त्या त्याच्यापाशी आहे गाव.
अच्छा अच्छा, दरवर्षी येत असता?
हो, याच वर्षी आलो.
याच वर्षी आले. काय विशेष वाटलं पोळ्या बाजारात फिरत असताना?
हं, याच भाऊ, आता फुरसत वाटली.
चांगलं आहे. कुठून आलेत?
नरखेड़.
नरखेडचा आहे हो. दर साल आते हो?
हर साल आते हैं.
क्या कैसा लगता है यहाँ का माहौल?
बहुत मज़ा आता है, बहुत अच्छा लगता है. धंधा लेके आते हैं हम, दुकान लेके आते हैं.
पूरा माल बिक जाता है?
पूरा माल बिक जाता है.
हर साल बिकता है?
हर साल बिकता है, बम्बाट बिकता है.
और ये जो पोला बाजार है बढ़ते जा रहा है, हर साल दुकान बढ़ाते जा रहे हैं.
बढ़ते जा रहा है. हर साल की सौ दो सौ दुकान बढ़ती है.
अच्छा अच्छा, आपण बघू शकतो विशेषतः या पोळ्याचं आकर्षण आहे. काकाजी कुठून आले?
इथं इथलाच आहे मी.
इथलं. काय वाटतं, शेघाटचे नागरिक आहे, एक मस्त एक सुंदर बाजार, मोठा बाजार, विदर्भातला सुप्रसिद्ध बाजार म्हणून ओळख आहे, काय म्हण म्हणणं आहे?
माझं म्हणणं एकच आहे, लहानपणापासून आमच्या लहानपणापासून आम्ही हा बा- बाजार पाहत आहे आणि तोच बाजार आजही चालू आहे आणि ह्या वाढतीवर आहे, कमी होता नाही आहे. नागपूरपासून दुरून दुरून सामान येत आहे आणि एकही सामान असं वापसी जात नाही. इथलं सामान.
विदर्भात सुप्रसिद्ध असणारा शेंदुर्जनाघाट नगरीतील पोळा बाजार हा पोळ्याच्या अगोदरल्या दिवशी भरत असतो आणि जवळपास येथील स्थानिक नागरिकांच्या माहितीनुसार आधी हा पोळा बाजार दीड दिवसांचा असायचा. आता हा पोळा बाजाराचं जे स्वरूप आहे ते वाढतं आहे आणि दरवर्षीप्रमाणे आता हा पोळा जो आहे तो पोळा बाजार जो आहे तो तीन दिवसावरती गेलेला आहे. जवळपास शेकडोच्या संख्येने दुकानं या पोळा बाजारात येत असतात. लाकडी वस्तूंसाठी विशेष आकर्षण हा पोळा बाजार आहे. विदर्भातील सुप्रसिद्ध बाजार म्हणून याची ओळख तर आहेच, मात्र दैनंदिन जीवनात वापरण्यात येणाऱ्या सर्व वस्तू, लाकडी वस्तू या सर्व गोष्टींची आणि वस्तूंची खरेदी करण्यासाठी घरातील महिला असो, युवक असो, ज्येष्ठ नागरिक असो आणि लहान मुलं बाळं असो या पोळा बाजारामध्ये येत असतात. आणि खरं तर त्यामुळेच या पोळा बाजाराचं जे भव्य दिव्य स्वरूप आहे हे वाढत जातं आणि त्याच्याचमुळे शेंदुर्जनाघाट नगरीतील म्हणजेच वरुड तालुक्यातील शेंदुर्जनाघाट नगरीतील हा सुप्रसिद्ध पोळा बाजार विदर्भात सुप्रसिद्ध आहे आणि पंचक्रोशीतील नागरिक जे आहे हजारोच्या संख्येने या पोळा बाजारामध्ये खरेदी करण्यासाठी येत असतात. आपण जर बघितलं तर माझ्या पाठीमागे हा हा पोळा बाजार आहे आणि भव्य दिव्य असा हा पोळा बाजार आहे. शेकडो दुकानं यामध्ये आहे, या बाजूने देखील आहेत. महिला खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात येतात. मुख्यमंत्री लाडकी योजनेचे पैसे खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि त्याच पैशातून कदाचित जे खरेदीचं प्रमाण आहे ते वाढलेलं असावं असंही म्हणण्यात काही हरकत नाही. त्याच्यामुळे महिलांची गर्दी जास्त या पोळ्याच्या बाजारामध्ये दिसते आहे का की घरातील दैनंदिन वस्तूंची खरेदी करण्यासाठी महिलांची गर्दी जास्त आहे, हा एक प्रश्न समोर राहिलेला आहे. आणि खरं तर हा आता पोळा बाजार रात्री दहा वाजेपर्यंत चालणार आहे. कॅमेरामॅन सागर निंबोरकरसह Avinash Bansod, Amravati today news, Warud.